मंडळी, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, थोड्या थोड्या कारणामुळे घरामध्ये भांडणं होतात, कारण नसताना घरामध्ये वादविवाद होतात, चिडचिड होते, कटकटी होतात. आपण रात्रंदिवस कष्ट करतो तरीसुद्धा घरातली लोकं आपल्याला नीट बोलत नाहीत, आपल्यासोबत चांगलं वागत नाहीत. थोड्या थोड्या कारणामुळे भावकीसोबत आपलं भांडण होतं, लोकांवर आपली नाराजी होते आणि सतत आपण तणावात राहतो, चिंतेत राहतो. आपल्या घरातल्या मुलाबाळांची लग्न होत नाहीत आणि सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सदैव चिंतेमध्ये राहतो, डिप्रेशनमध्ये राहतो. आपल्याला वाटतं की देवाने सगळ्याचं चांगलं केलं पण आपलं चांगलं देव का करत नाही, देवाचं आपण असं काय वाईट केलं आहे की देव आपल्यावर त्या ठिकाणी नाराज आहे. मग या सगळ्या गोष्टीच्या चिंतेतून आपण त्या ठिकाणी विचार करू लागतो. तेव्हा कुठंतरी असं वाटतं की आपल्याला आता काहीतरी करण्याची गरज आहे, एखादा उपाय करण्याची गरज आहे, एखादा चांगला रामबाण उपाय करून त्याच्यावर आपण मार्ग काढण्याची गरज आहे. तर मंडळी, उद्या घटस्थापना आहे आणि या घटस्थापनेच्या काळामध्ये तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो उपायच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही जर उपाय केला ना तर तुमच्या घरामधल्या कुठल्याही समस्या राहणार नाहीत. तुमच्या घरामध्ये कर्जबाजारी पण असेल, घरामध्ये भांडणं असतील, ताणतणाव असेल, चिडचिड असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा घरातली मुलं तुमचं ऐकत नसतील, या सगळ्या समस्येवर तोडगा आहे, सगळ्या समस्येवर उपाय आहे. आणि उपाय आहे बघा लिंबाचा. आई जगदंबेचं सगळ्यात आवडतं फळ म्हणजे लिंबू. या लिंबाचा उपाय तुम्हाला करायचा आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि नवरात्रामध्ये हा उपाय करायचा आहे. या नवरात्रामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच याचा सकारात्मक प्रभाव तुमच्या घरावर दिसेल आणि तुम्हाला 100% फायदा होईल, माझी गॅरंटी आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि या लिंबाचा काय उपाय करायचा हेच मी तुम्हाला सांगणार आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, 22 तारखेला म्हणजे सोमवारी घटस्थापना आहे. या घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 12 वाजून 48 मिनिटांपर्यंत आहे. या काळात आपण घटस्थापना करावी आणि घटस्थापना करत असताना मंडळी तुम्हाला उपाय करायचा आहे लिंबाचा. हा लिंबाचा उपाय केल्यावर तुम्हाला भरपूर असे फायदे होणार आहेत. विशेष करून तुमच्या घरासाठी हे सगळ्यात फायदेशीर आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ईश्वराने देवीने तुमच्यावर कृपा करावी तर हा उपाय तुम्ही करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. उपाय अगदी साधा सोपा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा, कारण पूर्ण व्हिडिओमध्येच याची विधी सांगितलेली आहे. अर्धवट व्हिडिओ पाहताल तुमच्या काहीही लक्षात येणार नाही. तर मंडळी काय करायचं बघा, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि असा एक लिंबू बाजारातून विकत आणायचं आहे. बाजारातून लिंबू आणायचं. लिंबू आणल्यानंतर उद्या घटस्थापनेच्या महान पर्वकाळावरती घटस्थापना केल्यावरती आपल्याला काय करायचं, लिंबू घेऊन एक लाल रंगाचा पेन घ्यायचा. लाल रंगाच्या पेनाने या लिंबावरती ओम श्री मात्रे नमः, ओम श्री मात्रे नमः हा मंत्र लिहायचा.
काय करायचं, या लिंबावरती लाल पेनाने ओम श्री मात्रे नमः हा मंत्र लिहायचा आणि लिंबू उजव्या हातामध्ये पकडून डोळे झाकून ओम श्री मात्रे नमः असा मंत्र 108 वेळा म्हणायचा. आणि हे लिंबू ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केलेली आहे त्या घटस्थापनेच्या शेजारी, त्या घटाच्या शेजारी हे लिंबू ठेवायचं. आणि 9 दिवस आपण उपवास तर करतोच, देवीची भक्ती तर करतोच. हे सगळं करत असताना दिवसातून 108 वेळा एकदा तरी आपण त्या ठिकाणी ओम श्री मात्रे नमः या मंत्राचा जप करायचा. आणि हे नवरात्रीचे 9 दिवस आपण याची पूजा करायची. घटाच्या शेजारी हे लिंबू ठेवायचं आणि नवरात्रीचे दिवस संपल्यावर, घटस्थापना झाल्यावर दसरा जवळ येतो. त्या दसऱ्याच्या काळामध्ये काय करायचं मंडळी, आपण त्या ठिकाणी सगळं ते देवीचं आपण काय करतो, विसर्जन करतो घटाचं. तर विसर्जन करत असताना हे लिंबू हातामध्ये घ्यायचं आणि या लिंबाला काय करायचं, त्या ठिकाणी लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि ओम श्री मात्रे नमः म्हणत तुमच्या घरातल्या मुख्य दरवाजावर त्या ठिकाणी बांधायचं. हे लिंबू लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुमच्या घरातल्या मुख्य दरवाजावर बांधायचं. यानं काय होईल, तुमच्या घरातल्या नकारात्मक प्रभाव दूर होईल, तुमच्या घरावर माता जगदंबेची कृपा राहील. तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर पैसा टिकायला लागेल. तुमच्या घरातल्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतील. ही माझी 100% गॅरंटी आहे. उपाय श्रद्धा आणि भावनेने भक्तीने करून पहा, याचा फायदा 100% होईल. रामकृष्ण हरी.